आई म्हणजे काय हे आई झाल्यावरच तुला कळेल. आई म्हणजे काय हे आई झाल्यावरच तुला कळेल. काय असते माया ममता या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. मुलगी म्हणजे काय हे मुलगी झाल्यावरच तुला कळेल. मुलगी म्हणजे काय हे मुलगी झाल्यावरच तुला कळेल. का गहिवरतं मन, का ओढ लागते माहेरची या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. बहीण म्हणजे काय हे बहीण झाल्यावरच तुला कळेल. बहीण म्हणजे काय हे बहीण झाल्यावरच तुला कळेल. काय असतं जीव लावणं या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. सासू म्हणजे काय हे सासू झाल्यावरच तुला कळेल. सासू म्हणजे काय हे सासू झाल्यावरच तुला कळेल. काय असतं आपला हक्क दुसऱ्याला देणं या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. सून म्हणजे काय हे सून झाल्यावरच तुला कळेल. सून म्हणजे काय हे सून झाल्यावरच तुला कळेल. काय असतो त्याग या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. मैत्रीण म्हणजे काय हे मैत्रीण झाल्यावरच तुला कळेल. मैत्रीण म्हणजे काय हे मैत्रीण झाल्यावरच तुला कळेल. काय असतं दुःख समजून घेणं या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. स्त्री म्हणजे काय हे स्त्री झाल्यावरच तुला कळेल. स्त्री म्हणजे काय हे स्त्री झाल्यावरच तुला कळेल. काय असते सहनशीलता या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल.